नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये बघूया की शेतकरी मित्र कमेंट करतात की बा पन्नास दिवसाचा हरभरा आहे, साठ दिवसाचा हरभरा आहे, पासष्ट दिवसाचा आहे, फुलं भरपूर लागलेली आहे, सोकल्यासारखा हरभरा दिसत आहे, काळपट दिसत आहे, तर या अवस्थेत पाणी देऊ का, तर काही नुकसान तर होणार नाही. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपला आहे जॅकी ब्याण्णव अठरा हरभरा बघा. आणि आजच्या या डेटमध्ये आज चार जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. आजच्या या डेटमध्ये आपल्या हरभऱ्याला चोपन्न दिवसाचा कालावधी पूर्ण कंप्लीट होतो बघा. आणि या चोपन्न दिवसात आपण तीन पाणी दिलेले आहे. पहिलं पाणी पेरणीच्या वेळेस, दुसरं पाणी आपण हरभऱ्यात मर रोग होती तर आपण दुसरं पाणी लगेच दिलं वीस ते बावीस दिवसाच्या कालावधीमध्ये आणि लगेच फवारणी केली. आणि तिसरं पाणी आपण अडोतीस सदोतीस चाळीस या कालावधीमध्ये आपण पाणी दिलेलं आहे. एकट दुकट फुलाला एक एक टक्का फुलाला सुरुवात झालेली होती तर चार ते साडेचार घंट्याची शिप दिलेली आहे. आणि आज या चौपन्न दिवसाचा कालावधी पूर्ण होतो आणि फूल पण सुटायला लागलेले आहे बघा. आता इथे पाणी देऊन पहिले जेव्हा शिप आपण दिली तर आजचा चौपन्न दिवस कालावधी आहे, तर दिवस झालेले आहे शेतकरी मित्रांनो, सतरा दिवस झालेले आहे बघा पाणी देऊन. तर आता फूल सुटायला सुरुवात झालेली आहे बघा. आता जसजशी ओल आटेल तस तसं आपल्याला फूल दिसणार आहे. फूल बघा बघा, आणि फुलाची सिरीज बघा, सिरीज बघा फुलाची, हे बघा एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकराची सिरीज आलेली आहे. अजूनही आपला हरभरा वाढन, कारण की हिरवा गार आहे, ओल भरपूर आहे. आता माझा हरभरा चौपन्न दिवसाचा आहे. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा चौपन्न दिवसाचा असेल, हिरवा असेल, असा पाणी ओल असेल तर जमीन अशी उरलेली दिसेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला, हे बघा. पण ओल कमी झालेली आहे का? नाही, कारण की आपला हरभरा सांगतो ओल अजूनही कायम आहे. आणि जसजशी ओल कमी होईल आणि ओल कमी झाल्यानंतर आपल्या हरभऱ्याला भरपूर प्रमाणात फूल दिसन आणि फूल दिसल्यानंतर हरभरा काळपट पडतो. का काळपट पडतो? ओल कमी होते थोडीफार, आणि जे नॅचरल अवस्था आहे फूल आल्यानंतर हरभरा काळपट पडतो. जसं की हे बघा, एक ठिगई आहे आपलं बघा, जिथे हरभरा काळपट पडलेला आहे का नाही तिथचा हरभरा बघा किती फूल आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो.
तर बघा एक ठिगई आहे इथे बघा, असा तुमचा प्लॉट असेल, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा असा हरभरा दिसत असेल ना, हे बघा असा हरभऱ्याला फुर फुलं भरपूर दिसतात, चौपन्न पंचावन्न दिवसाचा हरभरा राहतो. हे बघा आहे, हे बघा हे ठीक आहे कसं दिसत आहे, फुलं बघा, फुलाची मात्रा बघा दिसतात, म्हणजे दिसून पडते फुल, पण इकडे दिसते का आपल्याला जवळ जावं लागते.
तो फुल
हे बघा आहे ना, आता इकडे ओल आहे, ह्या डोळा असतो जमिनीचा, हे बघा, आणि घाटे पण आहे बघा, घाटे पण आहे, हे बघा घाटे पण पकडले आहे, पण जमिनीची ओल सुकली का, ओल कायम आहे बघा, आपण उकरून पाहू.
घाटी.
हे बघा ओल बघा, अशी ओल जरी असली मुळी खूप खोल जाते. हे बघा हाय, हे बघा हाय, अजूनही ढेकूल बनते आहे, लाडू बनते आहे. ओल बघा किती आहे, आहे ना. पण याला पाणी द्यायचं का नाही. असाच तुमचा हरभरा असेल, असंच तुमचा विचार होत असेल पाणी द्यायचं म्हणून, कारण की या अवस्थेत जर पाणी दिलं ना, हे फूल जे आहे हे फूल गळून जाणार आणि पुन्हा हरभरा वाढीला लागणार, त्याला नवती फुटणार. हरभरा आपला दिवसेंदिवस वाढतच राहतो. हे बघा हरभरा अजून वाडी वाढीवरच आहे आहे. तर अशा अवस्थेत जर आपण पाणी दिलं तर हरभरा अजून वाढणार, येल्या जाण्याची शक्यता आहे. कारण की हरभऱ्याचा कालावधी किती दिवसाचा आहे, एकशे पाच ते एकशे दहा, हार्डली भारी जमीन असेल तर एकशे पंधरा दिवस घेतो. पण आपण पाणीच देत राहिलं नुसतं तर हरभऱ्याला फूल कधी येणार, हरभऱ्याला घाटे कधी पकडणार आणि घाटे कधी पकणार, तो वाढतच राहतो. त्याला तळ नाही पाहिजे, मुळी आवरली पाहिजे आणि जे काही अवस्था आहे त्या अवस्थेत ते क्रिया झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हरभरा पाच साठ पासष्ट दिवसावर फुलावर असला की हरभरा काळपट दिसायला लागतो. ते नॅचरल आहे, कारण की खारे पण भू खूप येतो आणि एकदा काळपट पडला, फुल अवस्था घाटे अवस्था साठ पासष्ट सत्तर दिवसामध्ये घाटे अवस्था राहते, तर त्या काळा त्या कालावधीमध्ये हरभरा आपला काळपट दिसतो. हे नॅचरल अवस्था आहे शेतकरी मित्रांनो. आणि या अवस्थामध्ये पाणी नाही द्यावे. ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटले फुलांची संख्या जास्त आहे, घाटे कमी आहे, पाणी नका देऊ. ते फूल घाट्यामध्ये कन्वर्ट होऊ द्या, माल पकडू द्या. माल पकडल्यानंतर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के माल पकडल्यानंतर, घाटे पकडल्यानंतर पाणी द्या. घाटे भरण अवस्थामध्ये काही प्रमाणात घाटे पण राहतात आणि काही प्रमाणात फुल पण राहतात. या अवस्थामध्ये जर घा पाणी दिलं तर फुलांची जड गड कमी होणार, म्हणजे माल आपला पहिलेच कवर होऊन जाईल. अगोदरच पाणी दिलं, जसं आता माझा हरभरा चौपन्न दिवसाचा आहे, शेतकरी मित्रांनो, आता जर या अवस्थामध्ये मी पाणी दिलं ना, माझा हरभरा येल्या जाईल, बुरशी येणार, ह्या पूर्ण झोपून जाणार, पाण्याने चिपकतो आणि धुवारी पण पडून राहिली, वातावरण पण पोषक नाही आहे. तर या अवस्थामध्ये पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो. ओल भरपूर आहे, तुमचा हरभराच तुम्हाला सांगतो, जमीन तो उलणारच आहे, जमीन उलणारच आहे, पण जमीन उरली म्हणून पाणी द्यायचं का? पहिलेच आपण पंचेचाळीस दिवसानंतर, तीस पस्तीस पंचेचाळीस दिवसानंतर पाणी दिल्यानंतर जोपर्यंत त्याला घाटे पकडत नाही, माल पकडत नाही, तोपर्यंत पाणी द्यायचं नाही. तुम्ही पाणी जर तुम्हाला पाणी द्यायचेच असले, आपलं धुऱ्यानी हरभरा सोकून जातो, ओली म्हणजे एकदम काळपट पडतो, सोकल्यासारखा होतो, शेंड्यावर जे फुल जडतात, तुम्ही धुऱ्यानं थोडं पट पाणी सोडू शकता, काठवा काठवा, जिथे एकदमच ओल कमी आहे, पण अंदर ओल कमी होत नाही, कारण की सूर्यप्रकाश अंदरपर्यंत जात नाही. जसं हे बघा, हिरवी चादर तयार झालेली आहे, आपला हरभरा बघा पूर्ण जमीन झाकलेली आहे, ओल कमी होते का? कालांतराने ओल कमी होते. आता जसजसं झाडाचं आयुष्यमान कमी होत राहील तस तसं माल पण पकडणार, फुलं पण येणार. तर म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, पासष्ट साठ पासष्ट ज्या शेतकऱ्यांचा हरभरा असेल, म्हणजे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट या कालावधीमध्ये फुल असते आणि फुलधारणा झाली भरपूर प्रमाणात, घाटे लागायला सुरुवात होते आणि हरभरा काळपट पडतो. मग पाणी द्यायचं का? नाही. पाणी केव्हा द्यायचं? सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घाटे असले तेव्हा पाणी द्यायचं, भरण अवस्थामध्ये. मंदात पाणी नाही द्यायचं. फुल अवस्था संख्या जर जास्त असली फुलाची, पाणी नाही द्यायचं. म्हणजे फिफ्टी फिफ्टी जर पर्सेंट असलं घाटे आणि फुल, तेव्हा पाणी साधारण पाणी दिलं तर चालते तुम्हाला, दोन दोन तासाची काही हरकत नाही. भर फुलात पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो. हा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. जर मी भर फुलात पाणी दिलं तर नुकसान होईल. का नुकसान होईल? कारण की झाडाचं आयुष्यमान एकशे दहा दिवसाचंच आहे. साधारण नव्वद दिवसात पूर्ण चना भरून जातो आणि दहा दिवस तिकडे झाडाला वा वाढण्यासाठी, सोंगण्यासाठी. तर ह्या चण्याच्या पिरियडमध्ये म्हणजे फुलधारणाच्या पिरियडमध्ये पाणी द्यायचेच नाही. तर आता तुम्ही नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कोणाचा चना पंचावन्न पन्नास साठ पासष्ट या कालावधीमध्ये भरपूर फूल असेल, घाटे पकडाचेच आहे, तर पाणी द्यायची इच्छा होत असेल तर पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो, माल पकडू द्या. हरभरा जसं हे बघा, तुम्हाला ठीक आहे ठीक आहे दिसत, हे बघा इकडे पोपटी हरभरा आहे, पकडले पकडायची आहे, पण इकडे बघा हे काळपट पड पडत चाललेला आहे, जिथे फुल आहे का नाही ते बघा, पण त्याला पाण्याची आवश्यकता आहे का?
हे बघा.
बघा जिथे काळपट असा वेगवेगळा हरभरा दिसत आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर बघा.
आहे ना. तर पाणी नका देऊ, थांबून जा. माल पकडल्यानंतर पण आपण पहिलेच पाणी दिलेलं आहे शेतकरी. पस्तीस पंचेचाळीस चाळीस या कालावधीमध्ये एकट दुक्कट फुल असताना हेच पाणी दिलेलं आहे. हेच पाणी मेन आहे. हे भरपूर ओल आहे. हरभरा खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. जास्त पाणी जर झालंच तर हरभरा येल्या जातो. भर फुलात जर पाणी दिलं पुन्हा फुल यायला खूप उशीर होतो. टेम्परेचर समोर वाढते. जानेवारी महिना लागला, आता थंडी जाणार, फरवरी उन्हाळा लागणार, वातावरणात चेंज होते, मग कधी फूल येणार? जे फूल आलं आहे ते फूल कन्वर्ट होऊ द्या ना घाट्यामध्ये, तर तुम्हाला नक्की फायदा होईल शेतकरी मित्रांनो. चण्याला जास्त पाणी नाही पाहिजे. भरण अवस्थामध्ये पाणी तीन ते चार पाण्यात चणा येतो आपल्या जमिनीनुसार. भारी जमिनीमध्ये दोन पाण्यात, त्याच्यापेक्षा भारी तर एकाच पाण्यात. तर आपण साधारण तीन ते चार पाण्यात चणा घेतो आपल्या जमिनीनुसार, नाही का. तीन पाणी परफेक्ट. मधातला आपण पाणी का दिलं? मर रोग भरपूर होती, फवारणी करायची होती म्हणून पाणी दिलं. तर तीन पाण्यात चणा आपला येतो म्हणजे येतो, मध्यम भारी जमिनी असली तर. का देऊ शेतकरी मित्रांनो, फूल घाटे माल पकडू द्या, माल पकडल्यानंतर पाणी द्या. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा झालेला आहे, हरभरा काळपट दिसत आहे आणि पाणी मागत आहे, तर त्या शेतकऱ्यांनी साधारण पाणी दिलं तर होते, काही फरक पडणार नाही. कारण की ओल हरभरा पाणी मागतो तुम्हाला दिसते. आणि हरभरा घाटे अवस्था फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जर असलं तर हरभरा तुम्हाला नक्की काळपट दिसणार, खूप माल दिसणार, तुम्हाला ओळखूच येते. जेव्हा घाटन भ घाटे भरे अवस्था राहते ना, तेव्हा बुडातली पानं सोकल्यासारखी होतात. तर आता आपली बुडातली पानं सोका बघा, तुम्हाला दिसणार म्हणजे पिवळसर पानं दिसतात.
आपल्यासारखे आहेत
आता हे पिवळसर पानं कसे म्हणाल तुम्ही, आता हे पिवळसर पानं का दिसत आहे? याला सूर्यप्रकाश लागत नाही म्हणून ती पिवळसर पानं दिसत आहे. पण बुडापासून हितभर अंतरावर ओल जर कमी पडली ना, हे पानं पिवळे पडतात आणि असा चिमून जातो हरभरा. फिफ्टी जास्त प्रमाण घाटाचं असलं, फुल असलं, शेंड्यावरचे फुल जडतात, असा चिमून जातो हरभरा. तर तुम्ही फुल अवस्थामध्ये पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो. काही प्रमाणात घाटे लागू द्या, तवाच पाणी द्या, तेव्हा बघा मग हरभरा कसा ठस भरतो. आणि हरभरा जाकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे ना, शंभर दाण्याचे वजन बावीस ते सव्वीस ग्राम असतं. इथली त्याची भरण जर क्षमता भरपूर झाली तर आपल्याला एकरी बारा ते तेरा क्विंटल ॲव्हरेज नक्की लागतो शेतकरी मित्रांनो. भरण अवस्था पाहिजे, झाडाची संख्या भरपूर पाहिजे.
तर हे माहिती होती शेतकरी मित्रांनो. अशाच रीतीने शेतकरी मित्र कमेंट करतात, तुम्ही हरभऱ्याची अवस्था पाहून व्यवस्था लावा. आणि ढगाळ वातावरण आलेलं आहे, फवारणीची काही आवश्यकता नाही. अडी असेल तर तुम्ही फवारणी करू शकता. तर विनाकारण फुल अवस्थामध्ये फवारणी करू नये आणि पाणीही देऊ नये. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. माहिती जर चांगली वाटली असेल नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपली माती आपले लोक या चॅनलमध्ये. शेवट जाण्यापूर्वी विचारतो, तुम्हाला माझा प्लॉट कसा वाटला नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.